माझं तसं म्हणलं तर बदामी, बदामी आणि बेलूर हळेबीडू.
ओके.
म्हणजे बदामीला कला कळते, चौथ्या शतकात दक्षिणेतली कला कशी वाढायला लागली किंवा डेव्हलप व्हायला लागली हे त्याची उत्तम उदाहरण आहेत तिथे. म्हणजे तिथे जे काय नटराज आहे कोरलेला किंवा अनंत विष्णू कोरलेला आहे ते. आणि अजून एक म्हणाल तर मग मी आत्ता रिसेंटली जाऊन आलो एरणला आणि मी त्याच्यावर काम पण केलं त्या प्रोजेक्टवर. बट कलेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने भारतामध्ये जशी कला डेव्हलप व्हायला लागली त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे एरणमध्ये दिसतं. मग तिथं जो महाविष्णू कोरलेला आहे, बनवला एका दगडामध्ये, जवळपास तो पंचवीस फूट आहे, तिथला वराह पंचेचाळीस फूट आहे. पण ते जे काय बनवलं आहे गुप्त काळामध्ये, आणि विशेष सांगायचं म्हणजे त्याच्यावर तीन राजवंशांचे तीन शिलालेख आहेत त्या वराहाच्या इथे गरुड स्तंभाच्या तिथे तिथल्या, आणि तिथं तो अशोकाच्या पिलरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खाली सिंह करून वरती गरुड स्तंभ कव्हरअप केलेला आहे एरणमध्ये. आणि तिथे महाराष्ट्राचा पहिला उल्लेख येतो. हां, तो महाराष्ट्राचा पहिला उल्लेख येतो.
ओके.
तसंच Aihole मध्ये महाराष्ट्राचा उल्लेख येतो, त्रिमहाराष्ट्र म्हणून तो उल्लेख येतो, चालुक्य पुलकेशीने जी स्वारी काढली होती. पण ह्या दोन ठिकाणांमध्ये बेसिकली कला समजायला मदत होते. एक आर्टिस्टिक व्ह्यूने आयकॉनोग्राफीच्या पॉईंटला तुम्हाला कसे बदल झालेले दिसतात कुठल्या मूर्तींमध्ये किंवा तुमच्या मंदिरांमध्ये. पण Aihole तर जवळपास एकशे दहा मंदिरं आहेत Aihole त, नाही म्हटलं तरी.
बर. ओके.
हां, म्हणजे तिथं अशी सिच्युएशन आहे, घर का मंदिरं मिक्स आहेत हेच कळत नाही. आणि तिथनं ती त्यांची कार्यशाळा आणि ह्याच्यातनं सगळं डेव्हलप झालेलं दिसतं, त्यामुळे ते जास्त.
हं, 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 हं.
आणि मग बेलूरला काय आहे ना, बेलूर हळेबीडू म्हणजे एक पीक म्हणू आपण की ज्या काळात भारतीय कलेमध्ये सगळीकडनंच म्हणजे मोठी मोठी मंदिरं बांधली जातात, ज्यांचं मंदिर जरी साईजला छोटं असलं पण त्याच्यावरती जी शिल्पकला आहे ती एवढी बघण्यासारखी आहे की तिथनं मग डोळे असे हे होतात की हां, भारतात ती कुठंच दिसणार नाही.
ती भारतात नाही कुठे दिसणार मग एवढी.
म्हणजे त्याच आणि विशेष म्हणजे त्याच्यावरती ज्या सुरसुंदरी आहेत ज्या भारतात कुठंच दिसत नाही, त्या पंचेचाळीस सुरसुंदरी त्याच्यावरतीच आहेत मंदिरावर. आणि प्रत्येक शिल्प एवढं डे डेकोरेटेड आहे, त्याची पार नखं पण दिसतात. म्हणजे हां, म्हणजे त्याच्यात जो नरसिंह जे असतो हे करतो त्याने अक्षरशः त्या हिरण्यकश्यपची इंटेस्टाईन बाहेर काढली, असं ते शिल्प करून.
ओके.